नमस्कार.
आपण आज या ऊसाच्या प्लॉटमध्ये शेतकरी बांधवांच्या स्वतःच्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आहे. तुमचं नाव सांगा.
सचिन पाटील बागणी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
ओके, तर त्यांच्या उजव्या हाताला हा जो ऊस दिसतोय या ऊसाला काय वापरलेले तुम्ही?
वापरेल अल्ट्राकॅन अल्विरॉन
अच्छा, ALVIRON ORGANIC या कंपनीचं.
अल्ट्राकॅन.
हा, तर आता याची जाडी पहा,
जबरदस्त अशी गाडी.
जबरदस्त जाडी आहे. आणि इकडं न वापरलेला प्लॉट आहे, त्यांच्याच बंधूचा प्लॉट आहे, तुमच्याच बंधूचा.
त्यांच्याच भावाचा प्लॉट आहे.
हो, तर त्याची जाडी पहा.
त्याच्यापेक्षा पण आधीचा दोन महिन्याचा प्लॉट आहे हा.
शिवाय त्या त्यांच्या प्लॉटपेक्षा बंधूचा प्लॉट दोन महिने अगोदरचा आहे.
हो, दोन महिन्याच्या अगोदर.
त्यानंतर पानामध्ये काय बदल आहे एकाच मिनिटात बदल मिळतील. पहा, कोणा तोडा एक पान आणि इकडचं एक तोडा. हे पहा लाईव्ह मध्ये माझ्या डाव्या हातामध्ये जे पान आहे त्याला वापरलेलं नाहीये आणि उजव्या हातामध्ये जे पान आहे याला वापरलेले आहे. तर आता हे समोर समोर जर घेऊन पाहिलं, हे पहा पानाची रुंदी, त्याला असणारी चमक, चकाकी, सगळ्या गोष्टी काळोखी आणि हे पान जड पण आहे. कोणी हातात घेऊन पहा, रुंदी पण पहा. म्हणजे सर्व पद्धतीमध्ये ज्याला वापरण्यात आलेलं आहे ते अगदी प्रफुल्ल आहे. तर एकंदरीत हे वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधान आहे साहेब.
बाकी शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे का?
शंभर टक्के वापरायला पाहिजे.
आणि ॲव्हरेज मध्ये काय बदल वाटला तुम्हाला?
ॲव्हरेज वाढतंय साहेब. मला अगोदर पासष्ट गुंठ्यात एकशे सत्तर टन झालं आता.
अच्छा, आणि त्याच्या अगोदर किती असायचं?
हो, एकशे दहा पर्यंत जात होतो.
म्हणजे जे ॲव्हरेज एकशे दहा टनावरती होतं ते वापरतात, त्याच्यामुळे त्याचं ॲव्हरेज गेलेले एकशे सत्तर टनावरती.
हो,
म्हणून बाकी शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे का?
वापरायला पाहिजे, वापरायला पाहिजे, शंभर टक्के वापरायला पाहिजे.
वा, तुम्ही तुम्ही आम्हाला जी मुलाखत दिली या मुलाखतीबद्दल ALVIRON ORGANIC या कंपनीतर्फे आम्ही तुमचं सरशाचं स्वागत करतो. धन्यवाद सर.
धन्यवाद.